अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. नमस्कार मंडळी, आज आपण श्रवण करणार आहोत श्री Gurucharitra Adhyay 39वा ते अध्याय 43वा. मी आशा करते की श्री Gurucharitra अध्याय 1 ते अध्याय 38 आपण ऐकले असतील आणि ज्या भक्तांनी हे अध्याय ऐकले नसतील त्यांच्यासाठी मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही ऐकू शकता. चला तर मग आजच्या या पवित्र आणि दिव्य अशा अध्याय श्रवणाला सुरुवात करूया. श्री गुरुचरित्र अध्याय 39वा. अश्वत्थ महात्म्य, वृद्ध वंध्येला संतानप्राप्ती. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, गाणगापुरात शौनक गोत्रातील आपस्तंभ शाखेचा सोमनाथ नावाचा एक वेदज्ञ वृद्ध ब्राह्मण राहत असे. गंगा ही त्याची पत्नी. मूलबाळ नसल्यामुळे लोक तिला वांस म्हणून हिणवायचे. गंगा श्री गुरूंचे नित्य दर्शन घ्यायची, त्यांना निरांजनाने उवाळायची. या तिच्या सेवेने श्रीगुरु प्रसन्न झाले. ते तिला म्हणाले, तुझ्या मनात काय इच्छा आहे? हरिहरांच्या कृपेने ती नक्की पूर्ण होईल. गंगा म्हणाली, गुरुदेव, निपुत्रिक असण्याचे काय दुःख असते ते मी या जन्मात अनुभवले आहे. पुढील जन्मात तरी पुत्रवती होण्याचे सौभाग्य मला लाभावे एवढीच इच्छा आहे. तेव्हा तिची मातृत्व सुखाची तळमळ जाणून श्रीगुरु म्हणाले, गंगे, पुढील जन्माचे काय विचारतेस? माझ्या भक्तीने तुला याच जन्मात सुलक्षणी कन्या व पुत्र होतील. गंगाबाई म्हणाली, स्वामी, पुत्रप्राप्तीसाठी मी आत्तापर्यंत अनेक प्रयत्न केले. आजन्म अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या, तरीही उपयोग झाला नाही. आता मला 60वे वर्ष लागले आहे. मी विटाळशी होत नाही. मग मला अपत्य कशी होणार? श्री गुरु म्हणाले, गंगे, अश्वत्थ सेवेसारखे पुण्य नाही. त्याला प्रदक्षिणा घालणे मूर्खपणाचे मानणे ही अश्वत्थाची व त्या व्रताची निंदाच होय. अश्वत्थ विष्णू स्वरूप आहे. त्याच्या मुळाशी ब्रह्मदेव, बुंध्यामध्ये विष्णू, शेंड्याला रुद्रवास करतो. त्याच्या सर्व शाखांवर आदित्य नित्य निवास करतो. त्याच्या मुलांकुरात गो, ब्राह्मण, ऋषी, वेद आणि यज्ञ यांचे वास्तव्य असते. पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या आणि सप्तसागरांचे वास्तव्य करते. ओंकारूप अश्वत्थाचे अ हे मूळ, उ म्हणजे बुंधा व फांद्या, म म्हणजे फळे पुष्पे होत. त्रिमूर्तींचा वास असलेला या पुण्यवृक्षावर 11 रुद्र आणि अष्टवसू असे सर्व देव आहेत. म्हणूनच अश्वत्थला कल्पवृक्ष म्हणतात. त्याच्या सेवेने सर्व देवांची सेवा घडते. त्यांच्या प्रसन्नतेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात, कार्यसिद्धी होते. अश्वत्थाचे महात्म्य असे अगाध आहे. म्हणून मीही भीमा अमरजा संगमावरील एका मोठ्या अश्वत्थाखाली बसूनच नित्य अनुष्ठान करतो. मग श्रीगुरूंनी गंगाबाईला नारद प्रणित अश्वत्थ व्रताचा विधी समजावून सांगितला.
ते पुढे म्हणाले, अश्वत्थाला नित्यप्रदक्षिणा घातल्याने पातके, व्याधी, दोष, कर्ज, संकटे, ग्रहादी पीडा, भय आणि चिंता याचे निवारण होते. शनिवारी अश्वत्थाखाली मृत्युंजय मंत्रजप केल्याने मृत्यू टळतो, मनुष्य पूर्णायुषी होतो. गुरुवारी आणि अमावस्येला अश्वत्थाच्या सालीत स्नान केल्याने ब्रह्महत्येचे पातक जाते. त्याखाली एका ब्राह्मणाला भोजन दिल्याने कोटी ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे पुण्य लाभते. त्याखाली मंत्रजप केल्याने वेदपठणाचे पुण्य लाभते. त्याखाली होम केल्याने महायज्ञाचे फळ लाभते. अश्वत्थाची स्थापना करणाऱ्याची 42 कुळे स्वर्गात जातात, पण त्याचा घात करणारा पितरांसहित नरकात जातो. श्रीगुरु गंगाबाईला म्हणाले, संगमावरील अश्वत्थ हे आमचेच स्थान आहे. त्या वृक्षाचे एकाग्रतेने सेवा कर, म्हणजे तुझे कार्य होईल. श्री गुरूंच्या आज्ञेने ती संगमावर गेली. तेथील षटकुल तीर्थात स्नान करून श्रीगुरूंनी सांगितलेल्या विधीप्रमाणे अश्वत्थाची नित्य सेवा करू लागली. तिसऱ्या रात्री एक ब्राह्मण तिच्या स्वप्नात येऊन म्हणाला, गाणगापुरास जा, श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घाल, ते जे देतील ते भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. त्या दृष्टांताने तिला घाग आली. चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून ती मठात आली. श्रीगुरूंना 7 प्रदक्षिणा घालून वंदन केले. त्यांनी तिला 2 फळे दिली व म्हणाले, गंगे, भोजन करून जा, व्रताचे उद्यापन कर, ब्राह्मणांना दानधर्म कर, मग ही फळे खा, आम्ही तुला कन्या व पुत्र दिले आहेत. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार व्रताची सांगता करून गंगाबाईने ती दोन्ही फळे भक्षण केली. तर काय आश्चर्य, वृद्धापकाळ असूनही तिला त्याच सायंकाळी ऋतू प्राप्त झाला. चौथ्या दिनी ती सुखात होऊन पतीसमवेत श्रीगुरूंच्या दर्शनासाठी गेली. दोघांनी त्यांची पूजा केली. पाचव्या दिवशी पतीशी संग करून ती गरोदर राहिली. ही वार्ता कळताच लोकांना मोठे आश्चर्य वाटले. गंगाबाईला एक कन्या झाली. सोमनाथाने खूप दानधर्म केला. 10 दिवसांनी ते दाम्पत्य कन्याला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आले. श्रीगुरूंनी त्या कन्येला मांडीवर घेतले व म्हणाले, ही कन्या शतायुषी होईल, हिचा पती ज्ञानी असेल, हिला पुत्र अपौत्र होतील, ही सुखात आनंदात राहील, ही सर्वांना वंद्य होईल, दक्षिणेचा राजा हिच्या दर्शनासाठी येईल. गंगाबाई म्हणाली, गुरुदेव, आता पुत्रमुख पाहावे अशी फार इच्छा आहे. श्रीगुरु म्हणाले, तुला ज्ञानी पुत्र व्हावे असे वाटत असेल तर तो 30 वर्ष जगेल, शतायुषी पुत्र व्हावे असे वाटत असेल तर तो मूर्ख असेल. श्रीगुरूंच्या कासदाने आपला पुत्र अल्पायुषी होणारच नाही अशी गंगाबाईची दृढ श्रद्धा होती. ती म्हणाली, देवा, मला मोठ्या योग्यतेचा पुत्र व्हावा, त्याला 5 पुत्र व्हावेत. श्री गुरूंनी तथास्तु म्हणून वर दिला. त्यांच्या कृपाप्रसादाने तिला महाज्ञानी पुत्र झाला. कन्येचे भविष्यही खरे ठरले.
अध्याय 40वा. शुष्क काष्ठाला पालवी फुटली, शबराची कथा.
श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, एकदा भार्गव गोत्राचा आपस्तंभ शाखेचा नरहरी नामक ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनास आला. त्याला कुष्ठरोग झाला होता. त्याने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा, मला व्याधीमुक्त करा, अन्यथा मी प्राणत्याग करीन. नरहरीचे निर्वाणीचे बोलणे ऐकून श्रीगुरूंना करुणा आली. त्यांनी त्याला जवळच पडलेले एक लाकूड दिले व म्हणाले, ही औदुंबराची फांदी 4 वर्षे येथेच पडून आहे. ती संगमावरील संगमनाथाच्या मंदिराच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेव. संगमात स्नान करून तेथील पिंपळाची पूजा कर. पुन्हा स्नान कर. संगमावरून 2 कळशा पाणी आणून या कोरड्या फांदीला स्नान घाल. असे दिवसातून 3 वेळा कर. हे काम भक्तिपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने कर. ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटून पाने येतील, त्या दिवशी तू पापमुक्त होऊन पूर्ण बरा होशील. नरहरीला मोठे समाधान वाटले. तो संगमावर गेला. संगमेश्वराच्या प्रांगणात ती फांदी रोवली आणि श्रीगुरूंनी सांगितलेल्या सर्व गोष्टी त्रिकाळ निर्धाराने करू लागला. तो काहीही खात पीत नसे. ही गोष्ट कळताच लोकांनी त्याची चेष्टा केली. श्रीगुरूंनी तुला व्यर्थ उद्योग लावून दिला, याने काही साध्य होणार नाही, असे सांगून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. असे 7 दिवस लोटले. शिष्यांनी श्रीगुरूंना नरहरीच्या खडतर सेवाव्रताबदला सांगितले. तेव्हा ते म्हणाले, जसा भाव तशी सिद्धी. मी तुम्हाला श्रद्धेचे सामर्थ्य विशद करणारी एक कथा सांगतो, ऐका. एकदा पांचालदेशाचा राजपुत्र काही भिल्लांना बरोबर घेऊन मृगयेसाठी घोर अरण्यात गेला होता. दमछाक झाल्याने तो विश्रांतीसाठी थांबला. त्याने एका दोघांना पाणी आणण्यासाठी पाठवले. पाणवठ्याचा शोध घेणाऱ्या एका भिल्लाला अरण्यात एक जीर्ण शिवालय दिसले. गाभाऱ्यात एक भग्न शिवलिंग होते. ते त्याने उचलले. तेवढ्यात धनंजयही तेथे आला. तो त्याला म्हणाला, अरे, हे भग्न लिंग घेऊन तू काय करणार आहेस? भिल्ल म्हणाला, महाराज, लिंगपूजा करावी असे मला नेहमीच वाटते. हे अनायासे सापडले, त्यातल्या त्यात बरंही आहे, म्हणून मी हे घेतले आहे. धनंजय म्हणाला, ठीक आहे. हे लिंग म्हणजेच शंकर अशी श्रद्धा ठेवून पत्नीसहित याची स्थापना करून नित्यपूजा कर. रोज स्मशानातून नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर. याला बेलपत्रे, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण कर. घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा. त्याप्रमाणे भिल्लाने एका शुभदिनी त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली आणि त्या नित्यनेमाने पूजा करू लागला. तो भिल्ल शिवपूजेसाठी स्मशानात जाऊन रोज नवीन चिताभस्म आणीत असे. एके दिवशी ठिकठिकाणी पायपीट करूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही. तो निराशेने घरी परत आला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, नाथ, चिंता करू नका. तुम्ही मला घरात कोंडून ते पेटवून द्या. ते भस्म ईश्वराला अर्पण करा. कोणत्याही परिस्थितीत शिवपूजेत खंड पडू देऊ नका.
स्त्री हत्येचा दोष लागेल म्हणून तो घाबरत होता, पण त्याची पत्नी आपल्या निश्चयावर ठाम होती. तिने त्याची समजूत काढली. भिल्लाने मन घट्ट केले. तिला घरात कोंडून अग्नी लावला. त्या धडधडत्या आगीत शबरी जळून गेली. भिल्लाने ते भस्म लावले. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीचे दहन केले आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच राहिली नाही. पूजन झाल्यावर त्याने नेहमीप्रमाणे प्रसाद घेण्यासाठी आपल्या पत्नीला हाक मारली. तशू ती प्रसाद घेऊन घरात गेली. ते पाहून भिल्ल संभ्रमात पडला. हे स्वप्न आहे की काय? त्याला काहीच कळेना. त्याने पत्नीला विचारले. ती म्हणाली, तुम्ही घराला अग्नी लावताच मला गाढ झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती. तुमची हाक ऐकून मला जाग आली. शबराने ओळखले, ही सर्व देवाची करणी. त्या दोघांनी भावभक्तीने शिवस्तुती केली. तोच काय आश्चर्य, भगवान शंकर त्यांच्या सन्मुख साक्षात प्रगट झाले. ते प्रसन्न मुद्रेने म्हणाले, मी तुमच्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुम्हाला राज्यपद प्राप्त होईल. तुम्ही निरंतर स्वर्गात वास कराल. कथा सांगून श्रीगुरु संगमावर गेले. नरहरीला भेटले. त्याचा मनोभाव पाहून श्रीगुरु प्रसन्न झाले. त्यांनी कमंडलूतील थोडेसे जल त्या फांदीवर शिंपडले, तर काय आश्चर्य, फांदीला पालवी फुटून त्या औदुंबराचे लहानसे झाड दिसू लागले. त्याच क्षणी तो ब्राह्मणही कुष्ठासारख्या महाव्याधीतून मुक्त होऊन सुदेही झाला. त्याने श्रीगुरूंना वंदन करून संस्कृत नमनाष्टक म्हटले. श्रीगुरूंनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारले. त्याचे जोगेश्वर असे नवीन नाव ठेवले. तुझ्या वंशात वेदज्ञ आणि गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. तुला 3 पुत्र होतील, त्यापैकी एकाचे नाव योगी ठेव. तो आमची सेवा करील, असा आशीर्वाद दिला. ते ऐकून नरहरी धन्य झाला. श्रीगुरूंच्या आज्ञेने तो पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिला.
अध्याय 41वा. सायंदेवाची गुरुसेवा, त्वष्टापुत्राची कथा. श्री गणेशाय नमः. नामधारकाने सिद्धाला विचारले, हे मुने, माझ्या पूर्वजांपैकी कोणी श्रीगुरूंची सेवा केली होती हे माहीत असल्यास सांगण्याची कृपा करा. सिद्ध म्हणाला, नामधारका, तुझा सायंदेव नावाचा एक पूर्वज वासरग्रामी राहत असे. श्रीगुरूंची कीर्ती ऐकून तो गांगापुरास आला. तेव्हा श्रीगुरूंनी भक्त म्हणून त्याचा तत्काळ स्वीकार केला. तुझ्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील असा त्याला आशीर्वाद दिला. त्याची आस्थेने चौकशी केली. त्याला येण्याचे कारण विचारले. सायंदेव म्हणाला, गुरुदेव, मी तुमची सेवा करण्याच्या इच्छेने आलो आहे. श्रीगुरूंनी होकार दिल्यावर तो त्यांची भक्तिभावाने सेवा करू लागला. 3 महिने लोटले. एके दिवशी सायंकाळी श्री गुरु सायंदेवाला घेऊन संगमावर गेले. पिंपळाखाली बसून त्याच्याशी वार्तालाप करत असताना वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस पडू लागला. श्रीगुरूंना थंडी वाजू लागली. 2 प्रहर उलटले तरी पाऊस वारा थांबेना.
श्रीगुरु त्याला म्हणाले, थंडी सहन होत नाही. तू मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन ये. रस्त्याने जाताना दोन्ही बाजूंना अजिबात पाहू नकोस. सायंदेव अंधारात गावाकडे निघाला. विजांच्या प्रकाशात मार्गक्रमण करीत नगरद्वारी आला. तेथील रक्षकाला सर्व वृत्तांत सांगितला. त्याने पुष्कळसे प्रदीप्त निखारे एका पात्रात भरले. त्यावर व्यवस्थित आच्छादन घालून ते पात्र सायंदेवाच्या हाती दिले. सायंदेव माघारी वळला. अचानक त्याच्या मनात विचार आला, श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नकोस असे का सांगितले? जिज्ञासेने त्याचे मन अस्वस्थ झाले. त्याने दुतर्फा पाहिले तेव्हा दोन्हीकडे 5 फणे असलेले महानाग पाहून त्याची बोबडीच वळली. तो प्राणभयाने सैरावैरा धावू लागला. तेव्हा ते सर्प त्याच्याबरोबर धावू लागले. श्रीगुरूंचा धावा करीत तो कसाबसा संगमावर पोहोचला. तेथे अनेक ब्राह्मण श्रीगुरूंच्या सन्मुख बसून वेदपठन करीत आहेत असे दृश्य दिसले. जवळ जाताच श्रीगुरू एकटेच आहेत असे दिसले. श्रीगुरूंना पाहून त्याला धीर आला. पाऊस थांबून मेघही पांगले होते. त्याने अग्नी प्रज्वलित केला. तेवढ्यात दोन्ही महानाग तेथे आले. श्रीगुरूंना वंदन करून ते निघून गेले. श्रीगुरू सायंदेवाला म्हणाले, गुरुसेवा किती कठीण असते कळले ना? गुरुची आज्ञा शब्दशः पाळावी. हे दोन्ही नाग मी तुझ्या रक्षणासाठीच पाठविले होते. त्यांना पाहून तू घाबरशील म्हणून दोन्हीकडे पाहू नकोस असे म्हणालो होतो. निर्भय राहा. श्रीगुरूंचे पाय धरून सायंदेव म्हणाला, स्वामी, मला गुरुभक्तीविषयी काही सांगा, म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील. श्रीगुरू म्हणाले, वत्सा, शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने मूर्त होते. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. तपश्चर्या, अनुष्ठाने यांना वेळ लागतो. यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात. निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यश, तप, दाने, अनुष्ठाने या सर्वांचे फळ लवकर प्राप्त होते. अल्पारासे महत्फलप्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे. त्याविषयीची एक कथाच सांगतो, ऐक. त्वष्टा हा ब्रह्मदेवाचाच अवतार. त्याचा पुत्र विद्याभ्यासासाठी गुरुगृही राहायचा. तो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करायचा. एकदा पावसाळ्यात त्यांची पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली. तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले, तू माझ्यासाठी गळणार नाही, कोसळणार नाही असे भक्कम घर बांध. गुरुपत्नी म्हणाली, तू माझ्यासाठी न विणलेली न शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळी आण. गुरुपुत्र म्हणाला, तू मला माझ्या इच्छेनुसार कोठेही घेऊन जातील, तसेच ज्यांच्या योगे मला पाण्यावरून चालता येईल अशा पादुका आण. गुरुकन्या म्हणाली, माझ्यासाठी दोन कर्णभूषणे, माझ्या इच्छेने खेळण्यासाठी कोठेही येईल असे एक खांबी हस्तिदंती, नेहमी नवे दिसणारे आणि सर्व साधनांनी युक्त असे घरकुल आण. आणि ज्यांना काजळी लागणार नाही, ज्यात तयार केलेले पदार्थ नेहमी राहतील अशी काही स्वयंपाकाची भांडी आणून दे.
त्यांचे म्हणणे मान्य करून त्वष्टाचा पुत्र त्या वस्तू आणण्यासाठी निघाला. या सर्व मागण्या कशा पूर्ण करायच्या याचीच त्याला चिंता लागून राहिली होती. गुरुकार्य सिद्धीस जाणार नाही म्हणून त्याला सारखे रडू येत होते. तो आत्महत्येचा विचार करायला लागला. तेवढ्यात त्याला एक साधू भेटला. त्याने सांगितले, बाळा, काळजी करू नकोस. तू काशीक्षेत्री जा. ते अत्यंत प्रभावी आणि अतिप्राचीन असे शिवपीठ आहे. विश्वनाथाची आराधना कर. त्याच्या कृपाप्रसादाने तुझी कार्यसिद्धी होईल.
अध्याय 42वा. विश्वकर्मा आख्यान, सायंदेवाला वरदान. श्री गणेशाय नमः. श्री गुरु सायंदेवाला त्वष्टापुत्राची कथा सांगत होते. ते पुढे म्हणाले, साधूने त्वष्टाकुमारास काशी क्षेत्रातील पंचक्रोशीत बसलेल्या देवतांचे व लिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्रप्रदक्षिणा पूर्ण होते ते नीट समजावून सांगितले. तो पुढे म्हणाला, अशा प्रकारे क्षेत्रप्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे. तेथे देवासम्मुख उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. जय विश्वेश विश्वात्म काशीनाथ जगतपते त्वत्प्रसादान महादेव कृता क्षेत्रप्रदक्षिणा. अनेक जन्म पापानी कृतानी मम शंकरा गतानी पंचक्रोशात्म कृता लिंग प्रदक्षिणा. त्यानंतर मुक्तिमंडप, स्वर्गमंडप, ऐश्वर्यमंडप, ज्ञानमंडप, मोक्षलक्ष्मी विलासमंडप, आनंदमंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे. साधूने त्वष्टाकुमारास नित्ययात्रेचा विधी सांगितला. साधू त्वष्टाकुमारास म्हणाला, बाळा, मी सांगितल्याप्रमाणे काशी यात्रा पूर्ण कर. नित्य गुरुदेवांचे स्मरण करीत राहा. भगवान शंकर तुझ्यावर प्रसन्न होतील. बोलणे पूर्ण होताच साधू अदृश्य झाला. तेव्हा त्वष्टाकुमार स्वतःशीच विचार करू लागला, गुरुभक्तीने सकल अभीष्ट साध्य होते हे खरे आहे. गुरुप्रसादामुळे भेट झाली. त्यांच्या रूपाने स्वतः विश्वेश्वरच मार्गदर्शन करून गेले. त्याने साधूला कृतज्ञतेने नमस्कार केला. त्याने सांगितल्याप्रमाणे काशी क्षेत्राची यात्रा यथाक्रम पूर्ण केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथाने त्याला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्वष्टाकुमाराने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा विश्वनाथाने तुझा गुरुभक्तीने मी तृप्त झालो आहे असे प्रशंस उद्गार काढून त्याला विश्वकर्मा असे नाव दिले. त्याला सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टीरचनेचे विलक्षण सामर्थ्य दिले. त्वष्टाच्या त्या पुत्राने काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मेश्वर लिंग स्थापन केले. तेथून तो गुरुगृही आला. गुरूंसाठी घर, गुरुपत्नीसाठी चोळी, गुरुपुत्रासाठी पादुका व गुरुकन्येसाठी घरकुल, स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू देऊन गुरुला व त्याच्या परिवाराला संतुष्ट केले. त्या सर्वांना वंदन केले.
तेव्हा गुरुने त्याला दृढ आलिंगन दिले आणि म्हणाले, बाळा, तू चिरंजीव होशील. तुझी कीर्ती अखंड राहील. तुला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील. तुला कधीही चिंता व कष्ट होणार नाहीत. तू त्रैलोक्यात अद्भुत सृष्टीरचना करशील. श्रीगुरूंनी सायंदेवाला गुरुभक्तीचा महिमा सांगितला. हे विश्वकर्म्याचे आख्यान संपूर्ण होताच सूर्योदय झाला. सायंदेवाने श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला आणि म्हणाला, गुरुदेव, आपण काशी यात्रेत माझ्याबरोबर हिंडत आहात असे मला स्पष्ट जाणवत होते. हे स्वप्न होते की सत्य, मला काहीच माहीत नाही. आपली लीला मला कशी कळणार? आपण खूप थोर आहात. ते ऐकून श्रीगुरूंनी मंदस्मित केले. त्याने तिथल्या तिथे श्रीगुरुवंदनात्मक संस्कृत कवन रचून श्रीगुरूंना ऐकवले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना वारंवार साष्टांग प्रणिपात केला. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, वत्सा, तू माझा निस्सीम भक्त आहेस म्हणून मी तुला काशी यात्रा घडविली. तुझ्या 21 पिढ्यांना या यात्रेचे फळ मिळेल. आता यवनांची चाकरी करू नकोस. कुटुंबासह गाणगापुरात येऊन राहा. यापुढे तू माझीच सेवा कर. ते ऐकून सायंदेवाला परमधन्यता वाटली. मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्याला निरोप दिला. सायंदेव आपल्या गावी गेला. आपल्या पत्नीला व मुलांना गाणगापुरातील समग्र वृत्त सांगितले. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला तो परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आला. आपल्या 4 मुलांना श्रीगुरूंच्या चरणांवर घातले. श्रीगुरूंसाठी स्तुतीपर प्रासादिक कवन कानडी भाषेत म्हटले. श्रीगुरूंनी त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि सायंदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र नागनाथ हा माझा परमभक्त होईल. हा आयुष्यमान होईल. याला यश, ऐश्वर्य, कीर्ती, संतती, संपत्ती या सर्व गोष्टी प्राप्त होतील. तुला आणखी एक पत्नी असेल. तिला 4 पुत्र होतील. तेही सुखात नांदतील. तुझ्यासाठी यवनांची सेवा करायची नाही हीच मुख्य आज्ञा आहे. यवनाला नमस्कार जरी केलास तरी तुला मृत्यू येईल. आता संगमावर जाऊन स्नान करून ये. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव परिवारासह संगमावर गेला. तेथे स्नान केले. अश्वत्थाची विधीपूर्वक पूजा करून ते सर्व मठात परत आले. तेव्हा श्रीगुरू सर्वांना उद्देशून म्हणाले, आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे. या दिवशी अनंताचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते. पूर्वी कौंडिन्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरिले होते. ह्या व्रताचा विधी काय आहे? हे व्रत केल्याने काय पुण्यलाभ होतो? हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो, ऐका. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्रीगुरूंनी उपस्थित विप्रवर्गाला जी अनंतव्रताची माहिती सांगितली ती त्यांच्याच शब्दात सांगतो.
अध्याय 43वा. अनंत व्रतकथा, कौंडिण्य आख्यान.
श्री गणेशाय नमहा. श्री गुरु नृसिंह सरस्वती सायंदेवाला आणि मठात आलेल्या ब्राह्मणांना व भक्तांना भाद्रपद शुद्ध चतुर्दशीच्या दिवशी करावयाच्या अनंत व्रताची माहिती सांगू लागले. ते म्हणाले, पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने त्यांना राज्यवैभव प्राप्त व्हावे म्हणून अनंत व्रत करावयास सांगितले. तो म्हणाला, सृष्टीत अनंत रूपाने व्यक्त झालेला म्हणून शेषशाही नारायणाला अनंत म्हणतात. अर्थात हे माझेच व्रत आहे. जो करतो त्याला सर्व अभिष्टे प्राप्त होतात. कृतयुगात सुमंतू नामक वसिष्ठ गोत्री ब्राह्मण होता. भृगुकन्या दीक्षा ही त्याची पत्नी. या दाम्पत्ती सुशीला नावाची कन्या होती. ती लहान असतानाच दीक्षा मरण पावली. सुमंतूने कर्कशी नावाच्या दुष्ट व कलहप्रिय स्त्रीशी दुसरा विवाह केला. ती सुशीलेला खूप त्रास द्यायची, पतीचाही अपमान करायची. सुशीला उपवर झाली. एके दिवशी कौंडिण्य नावाचा एक तरुण ब्राह्मण सुमंतूच्या घरी आला आणि त्याने सुशीलेला मागणी घातली. सुमंतूने आपल्या कन्येचा त्याच्याशी विवाह लावून दिला. मग जामाताला 2 महिने आपल्या घरीच ठेवून घेतले. या अवधीत आपल्या पत्नीला तिची सावत्राई किती त्रास देते हे त्याने प्रत्यक्ष अनुभवले. त्याने आपल्या सासऱ्याला अन्यत्र बिऱ्हाड करण्याचा विचार सांगितला. त्याच्या संमतीने तो भाद्रपद शुद्ध चतुर्दशीस अन्यग्रामी जाण्यास निघाला. कर्कशा त्यांना निरोप द्यायलाही बाहेर आली नाही. सुमंतूचा नाईलाज झाला. त्याने स्वयंपाकघरातून गव्हाचा थोडासा कोंडा वस्त्रात बांधून कन्येच्या हाती दिला. सुशीलेने पित्याचा निरोप घेतला आणि रथात बसून निघाली. कौंडिण्याने नदीतीरी रथ थांबविला आणि तो अनुष्ठानास बसला. तिथे लाल वस्त्रे परिधान केलेल्या काही स्त्रिया आल्या होत्या. त्या पूजेमध्ये निमग्न झाल्या होत्या. सुशीला जिज्ञासेने विचारणा केली असता त्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही सकल अभिष्ट करणारे अनंत व्रत करीत आहोत. त्यांनी तिला व्रताचा सर्व विधी समजावून सांगितला. तिला व्रताचे साहित्य दिले. मग तिनेही अनंताची पूजा केली. पित्याने दिलेल्या गव्हाच्या कोंड्याचा अर्धा भाग वाण म्हणून दिला. त्या सर्व स्त्रियांचा निरोप घेऊन ती पतीपाशी आली. त्याचेही अनुष्ठान पूर्ण झाले होते. ती दोघे एका वैभवशाली नगरापाशी आले. तेथील लोकांनी कौंडिण्याचे स्वागत केले आणि म्हटले, हे तपोनिधी, आजपासून तुम्हीच या नगराचे अधिपती. असे म्हणून त्या दोघांना वाजत गाजत प्रासादात नेले. अशा प्रकारे अनंत व्रताच्या पुण्याईने त्यांचा भाग्योदय झाला. काही दिवसांनी कौंडिण्याने सुशिलेला विचारले, तुझ्या हातात हा लाल दोरा कसला? तिने सर्व हकीकत सांगितली व म्हणाली, अनंतव्रत केल्यामुळेच आपल्याला राजलक्ष्मी प्राप्त झाली आहे. ते ऐकून कौंडिण्याला राग आला. तो म्हणाला, कोण अनंत? कसला दोरा? हा सर्व माझ्या तपश्चर्येचा पुण्यलाभ आहे. त्याने तिच्या हातातील दोरा तोडला आणि आगीत भिरकावला. सुशीलेने धावत जाऊन तो दोरा काढला आणि दुधात भिजवला. या प्रमादामुळे भगवान अनंत संतापले. त्यांची अवकृपा होताच कौंडिण्याच्या नगरावर शत्रूंनी आक्रमण करून तेथील सर्व संपत्ती लुटली. शत्रू प्राणघात करील या भीतीने कौंडिण्य पत्नीसह अरण्यात पळून गेला. त्याला पश्चात्ताप वाटत होता.
अनंता, मला क्षमा कर, असा आक्रोश करीत तो मार्गक्रमण करू लागला. मार्गामध्ये त्याला फळांनी बहरलेला आम्रवृक्ष दिसला. तिथे पक्षी फिरकत नव्हते. सवत्स धेनू दिसली, तिला चारा खाता येत नव्हता. मग दयनीय अवस्थेतील एक बैल दिसला. आणखी पुढे पाण्याने भरलेली आणि एकमेकात मिसळलेली दोन रम्य सरोवरे दिसली, पण हंसादी एकही पक्षी तेथे फिरत नव्हता. पुढे एक गर्दभ आणि हत्ती दिसला. कौंडिण्याने त्यांच्यापाशी अनंताची चौकशी केली. त्यांच्यापैकी कोणीच काही बोलले नाही. कौंडिण्य आपल्या भेटीसाठी तळमळतो आहे हे पाहून भगवान अनंत वृद्ध ब्राह्मणाच्या रूपाने त्याच्यापाशी गेले. मी तुला अनंताचे दर्शन घडवितो असे सांगून त्याला त्याच्याच नगरात परत आणले. ते पूर्वीपेक्षा अधिक वैभवशाली पाहून कौंडिण्यास मोठे आश्चर्य वाटले. ब्राह्मणाने त्याला प्रासादात सिंहासनावर बसवले. मग ब्राह्मणवेश टाकून त्याला शंख, चक्र, गदा आणि पद्मधारी असे चतुर्भुज रूप दाखवले. कौंडिण्याने त्याला मनोभावे वंदन केले आणि मार्गात पाहिलेल्या आम्रवृक्षाधिकांबद्दल विचारले. अनंत म्हणाले, आम्रवृक्ष पूर्वजन्मी विद्वान ब्राह्मण होता. त्याने आपल्या शिष्यांना कधीही ज्ञान दिले नाही. गायीने पूर्वीच्या मनुष्यजन्मात ब्राह्मणांना पडीक जमीन दान दिली होती. बैल पूर्वी श्रीमंत ब्राह्मण होता. त्याने कधीच दान धर्म केला नाही. सरोवरही पूर्वजन्माची सख्खी भावंडे होती. त्या बहिणींनी एकमेकींनाच काय ते द्यायचे, ते दुसऱ्यांना कधीच काही दिले नाही. तू पाहिलेला गर्दभ हा तुझा क्रोधच होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडून गर्दभाच्या जन्माला गेला. हत्ती हा तुझ्या तपश्चर्येचा गर्व होय. तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडून हत्ती रूपाने जन्मला. आता पश्चात्तापाने तुझे व त्या सर्वांचे चित्त शुद्ध झाले आहे, म्हणून मी त्यांना त्यांच्या स्थितीतून मुक्त केले आहे. तू पुनर्वसू नक्षत्रमंडळात चिरकाल वास करशील. श्री गुरु म्हणाले, अनंत व्रत केल्याने कौंडिण्याचे कल्याण झाले, पांडवांना राज्यप्राप्ती झाली. तेव्हा तुम्हीही व्रताचरण करून पुण्यप्राप्ती साधा. श्री गुरूंच्या आज्ञेने सायनदेवाने त्या दिनी अनंत व्रत केले. सिद्ध म्हणाला, नामधारका, तुझा पूर्वज सायनदेव याने गुरूंची सेवा करून त्यांची कृपा संपादन केली. भक्तांनो, गुरुचरित्र ग्रंथातील 39 ते 43 अध्यायाची इथेच समाप्ती होते. आता आपण पुढील दिव्य प्रवासाला सज्ज व्हा, कारण लवकरच या व्हिडिओच्या पुढील भागात अध्याय 44 ते अध्याय 53 या पवित्र अध्यायांचे श्रवण करायला तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल आणि तुमच्याकडून गुरुचरित्रातील एकही अध्याय मिस होणार नाही. धन्यवाद.